कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी येथील दलित समाजातील एका अल्पवयीन मुलीची शाळेतून घरी येताना छेड काढण्यात आली होती. तसेच मुलीचे वडील जाब विचारण्यासाठी गेले असता संशयितांनी त्यांना धक्काबुक्की करून जातीवाचक शिवीगाळ केली. याबाबतची तक्रार कवठेमहांकाळ पोलिसात दाखल करण्यात आली होती, परंतु अद्याप एकाही आरोपीस अटक करण्यात आली नसून त्यांना ताबडतोब अटक करावी या मागणीसाठी आज येथील पोलीस प्रशासनाला आणि तहसीलदार यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं निवेदन देऊन येथील तहसीलदार कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी संशयितांना ताबडतोब अटक करून त्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक तालुका अध्यक्ष आणि माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष मोहिनी कांबळे, गणेश खिलारे, सुरेंद्र कांबळे, आर्यन कांबळे, विशाल खिलारे, अर्जुन खिलारे, संतोष खिलारे, दयानंद आवळे, दत्तात्रय ठोकळे याबरोबरच अनेक कार्यकर्ते या धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत.